नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, अश्विनच्या वाढदिवसाची सगळे जोरदार अशी तयारी करायला लागलेले असतात. सायली आणि अर्जुन दोघेही रूममध्ये असतात आणि मग दोघेही असा विचार करतात की आता अश्विनचा उद्या वाढदिवस आहे म्हटल्यानंतर नेमकं आपण आता अश्विनच्या वाढदिवसासाठी काय तयारी करावी. मग आता सायलीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि सायली अर्जुनला सुचवते की अश्विन भाऊजीचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर आपण ही अशी अशी तयारी करूयात, आपण त्यांना रात्री एक छान असं सरप्राईज देऊयात. मग आता याच्यानंतर अर्जुन असं सांगतो की आपण मम्मा आणि डॅडलासुद्धा बोलवूयात आणि मग याच्यानंतर काय करायचं आहे ठरवूयात. आता मग तसंच प्रताप, कल्पना, सायली, अर्जुन हे सगळेच एकत्र असताना मग आता याच्यानंतर कल्पना आणि सायली दोघीही सांगतात की आपण छान असं सगळ्यांसाठी जेवण बनवूयात आणि ते सुद्धा अश्विनच्या आवडीचं. मग आता याच्यानंतर अर्जुन आणि प्रताप हे दोघी असतात आणि हे सुद्धा नेमकं अश्विनच्या वाढदिवसासाठी काय तयारी करायची या सर्व गोष्टीचा निर्णय घेतात. सायली अर्जुन यांच्या दोघांचाही प्लॅन ठरतो की नेमकं आपण असं असं करूयात. कल्पना आणि सायली या दोघी अश्विनसाठी त्याच्या आवडीचं जेवण बनवणार असतात. पण मात्र तसंच आता हे सगळं काही आता ठरल्याप्रमाणे होतं. अश्विनचा वाढदिवस असतो. अश्विन आता घरामध्ये येतो. सगळे जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात. अश्विनला सगळ्यांनी सरप्राईज दिलेलं असतं. त्याला असं वाटतं की माझ्या वाढदिवसासाठी काहीही तयारी केलेली नाही आहे, म्हणजे घरच्यांच्या ही गोष्टसुद्धा लक्षात राहिलेली नाही आहे की माझा वाढदिवस आहे म्हणून. पण मात्र घरातल्या सर्वांना माहिती असतं. मग आता याच्यानंतर आता प्रिया लगेच नाटकं करत बोलू लागते की हे बघ अश्विन, तुझा वाढदिवस आहे ना, म्हणून स्पेशल मी तुझ्या वाढदिवसासाठी जेवण बनवलं आहे आणि ते सुद्धा माझ्या हाताने. पण मात्र जेवण कल्पना आणि सायलीने बनवलेलं असतं. मग आता हे सगळं पूर्णाजीसुद्धा ऐकते आणि लगेच इथे प्रियावरती ओढत म्हणू लागते की प्रिया, काय चाललं आहे तुझं, जास्त ना नाटकं करू नकोस, हे जेवण या मुलीने आणि कल्पनाने केलं आहे. हे ऐकल्यानंतर तर अर्जुन म्हणतो, या मुलीने म्हणजे नेमकं कोणी केलं आहे? मग आता इथे पूर्णाजी म्हणू लागते, या मुलीने म्हणजे सायलीने जेवण केलं आहे. मग अर्जुन म्हणू लागतो की अरे वा पूर्णाजी, तू इथे सायलीला सून म्हणून शेवटी एक्सेप्ट केलंस तर. आणि मग सायलीलासुद्धा खूप आनंद होतो की आत्ता पूर्णाजीने माझी बाजू घेतली आहे म्हटल्यानंतर त्या मला सून म्हणून एक्सेप्ट करणारच. आणि या गोष्टीबद्दल सायलीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. तिचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. पण मात्र इकडे बाजूला प्रियाचं थोबाड तर इथे शांत झालेलं असतं, कारण तिचा पूर्णाजीने मोठा असा पोपट करून टाकलेला असतो. आणि अश्विनचा सुद्धा आता काही प्रियावरती फारसा विश्वास राहिलेला नसतो. त्यांनासुद्धा ही गोष्ट कळायला लागलेली असते की या सरळ सरळ खोटं बोलतीये आणि हिची खोटं बोलताना जराही जीभ हलत नाही. पण मात्र सायली असं कधीही करत नाही. ती प्रत्येक गोष्ट होला हो आणि कधीही ती खोटं बोलत नाही. आणि याच कारणामुळे प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर येत असतो आणि पूर्णाजीसुद्धा सायलीला हळूहळू एक्सेप्ट करत असते. मग मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.